नमस्कार, स्वागत आहे आपलं Sangita's Homey Kitchenमध्ये. आजची आपली रेसिपी आहे ती कोथिंबीर वडीची आहे. तसं पण आषाढ आता चालू झालेला आहे, तर भरपूर रेसिपी ह्या आषाढ स्पेशल बनवल्या जातात. आता त्यातील आपली गुळाच्या कापण्या ही रेसिपी ऑलरेडी यूट्यूबवरती अपलोड केली, ती तुम्ही पाहू शकता. आणि आता आपण बनवणार कोथिंबीर वडी, ती ही एकदम अशी खुसखुशीत तयार होते. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. ही कोथिंबीर वडी एकदम अशी गावरान पद्धतीने केलेली आहे. बघा कसली अप्रतिम अशी दिसते की नाही. कोथिंबीर वडी ही मुलांची खूप फेवरेट असते आणि ती तुम्ही चहासोबत खाऊ शकता, टोमॅटो सॉससोबत खाऊ शकता किंवा जेवणामध्येही तुम्ही ती खाऊ शकता. जशी आपल्याला आवडेल तशी आपण ती खाऊ शकतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथं बघा मी एक गावरान कोथिंबीर घेतलेली, एकदम मस्त अशी हिरवीगार कोथिंबीर भेटलेली आहे मला. आणि आता ती आपण खोलून घेऊया आणि साफ करून घेऊया. अजिबात यामध्ये कोथिंबीर खराब नाहीये. तर अशा पद्धतीने आपण ही कोथिंबीर चांगली साफ करून घ्यायची आहे. जर एखादं पान त्यामध्ये खराब असेल किंवा काही घाण असेल तर अशा पद्धतीने काढून घ्यायचं आहे आणि ती खुडून घ्यायची आहे. जास्तीत जास्त कवळी दांडे असतील तोपर्यंत आपण तेवढी कोथिंबीर सगळी काढून घ्यायची आहे. अजिबात वेस्ट घालवायची नाही, कारण ती चिरल्यानंतर वाफलणार आहे आणि तिचा यूज होणार आहे. चला तर आता एवढी कोथिंबीर मी सगळी साफ करून घेतलेली आहे आणि आता ही पाण्याखाली आपण दोन तीन पाण्याखाली धुवून घ्यायची आणि आता मी नितळ ठेवलेली आहे चाळणीवरती. शक्यतो कोथिंबीर किंवा आपण पालेभाजी किंवा काही आपण कट करतो त्यावेळेस शक्यतो आधी धुवून घ्यायची साफ केल्यानंतर आणि मग कट करायला घ्यायची. कट केल्यानंतर अजिबात धुव धुवायच्या नाही आहेत पालेभाज्या किंवा कोथिंबीर असो. आता मी ही कोथिंबीर एकदम अशी बारीक, जेवढी बारीक होईल तेवढी बारीक कट करून घ्यायची आहे. त्यानंतर मग आपण ही कोथिंबीर आहे ती अशाच पद्धतीने मी राहिलेली कोथिंबीर कट करून घेतलेली आहे. बघा इतकी बारीक मी कोथिंबीर कट करून घेतलेली, अशा पद्धतीनेच कट करून घ्यायची. आणि यामध्ये आता आपण बेसन पीठ घ्यायचं आहे. तर मी इथं कमीत कमी चार वाटी हे कोथिंबीर असेल तर त्या अंदाजाने मी आता इथं सुरुवातीला तीन वाटी बेसन पीठ घेणार आहे आणि त्यानंतर त्यामध्ये आपण अर्धी वाटी येथे तांदळाचं पीठ घालायचं आहे. आणि यामध्ये जर लागलं तर आपण नंतर बेसन हे ॲड करायचे. चार वाटी कोथिंबीरला चार वाटी बेसन पीठ लागतं, या अंदाजाने आपण हे करायचे. त्यानंतर तीन चार चम्मच तेलाचे कडकडीत असं मोहन त्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि ते चांगलं मिक्स करून घ्यायचे. सुरुवातीला चम्मचने मिक्स करायचं, नंतर थोडंसं हाताने मिक्स केलं तरी चालेल. आता हे चांगलं मिक्स करून झालेले आहे. आता यामध्ये आपण मसाले ॲड करून घ्यायचे आहेत. आता त्यामध्ये सुरुवातीला मी एक पाच चम्मच चटणी घातलेली आहे. थोडीशी मी ही कोथिंबीर वडी झणझणीत तिखट करणार आहे, त्यासाठी पाच चम्मच घातलेली. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेतलेले, हळद घातलेली आहे. त्यानंतर जिरा पावडर आणि धनिया पावडर इथं दोन दोन चम्मच घालायचे आहेत. बाकीचे मसाले एक एक चम्मच घातलेले आहे. आता इथं जिरा पावडर केलेली ती नुकतीच मी मिक्सरमध्ये फिरवून घेतलेली आहे, घरी बनवलेली आहे, त्यामुळे एकदम त्याचा अप्रतिम असा सुगंध सुटलेला आहे. त्यानंतर इथं गरम मसाला एक चम्मच घातलेला आहे, बिर्याणी मसाला एक चम्मच घातलेला आहे आणि आपण त्यामध्ये ओवा आहे तो हातावरती घ्यायचा आहे थोडासा एक चम्मच आणि थोडासा चोळून हा फ्रेश आणि चांगला ओवा आहे, त्यामध्ये अजिबात घाण नाही आहे, त्यामुळे मी नुसतं चोळून त्यामध्ये घातलेला आहे. त्यानंतर तीळ इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकता. इथे मी चार चम्मच घातलेले आहेत. आणि त्यानंतर इथं चिंचेचा कोळ घेतलेला आहे, एक अर्धी वाटी चिंचेचा कोळ गुळामध्ये मिक्स करून घेतलेला आहे. आणि त्यानंतर हे सगळं आपण मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला मी थोडं चम्मचने मिक्स करून घेते आणि यामध्ये सुरुवातीला अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही, कारण कोथिंबीर आपली ओली असते, त्यामुळे जेवढे होईल तेवढं शक्यतो सुरुवातीला आपण हे कोरडंच मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला पाणी घातल्यानंतर एकदम ते सुरुवातीलाच पातळ होऊ नये म्हणून. आता इथं असं वाटतंय की कोथिंबीर थोडीशी जास्त आहे आणि आपण मगाशी पीठ थोडं अर्धी वाटी मी बाकी ठेवलं होतं, कारण की नंतर एक्स्ट्रा लागेल तर मग घालण्यासाठी. तर आता इथं मी अर्धी वाटी बेसन पीठ यामध्ये ॲड करत आहे. त्यामुळे चार वाटी जर तुमची कोथिंबीर असेल तर चार वाटी तुम्हाला बेसन पीठ लागतं आणि अर्धी वाटी त्यामध्ये तांदळाचं पीठ घालायचं आहे. अशा पद्धतीने आपण वडी करायची आणि थोडं थोडं एकदम पाणी घालून घट्टसर असं पीठ ह्याचं मळून घ्यायचं आहे. थोडंसं पीठ मळत आल्यानंतर थोडंसं चिकट असतं, थोडं मळायला वेळ जातो, पण त्यानंतर तुम्ही जर घट्ट मळलं तर त्याची व्यवस्थित वडी तयार होते आणि वाफलही पटकन जाते. बघा आता त्याचे रोल पण करायला एकदम इझिली जातात. आता मी असंच थोडंसं मळून घेणार आहे त्याला आणि त्यानंतर त्यावरती थोडंसं तेल टाकायचं आहे, एक अर्धा एक चम्मच, आणि त्यानंतर परत आपण हे असं मळून घेणार आहे. फक्त पीठ अजिबात पातळ करायचं नाही, जेवढं होईल तेवढं घट्ट पीठ मळायचं आहे. त्यामुळे काय होतं, वडी ही लवकर शिजली जाते. आता चला तेलाचा हात लावून मी याचे चार भाग करून घेतलेले आहेत आणि असे रोल करून घेतलेले आहेत. आता मी स्टीमर ठेवलेला आहे गॅसवरती आणि गॅस चालू करून घेते. आता बघा पाणी गरम झालेलं आहे, याला तेलाचा हात लावून घेतलेला आहे या स्टी प्लेटला आणि त्यावरती आता आपले तीन बसतील वड्या, तर मी इथं तीन ठेवलेले आहेत आणि जी एक वडी राहिलेली आहे ती आपण आता कुकरमध्ये ठेवून बघूया. तुम्ही टोपामध्ये पाणी ठेवून चाळणीवरती अशा पद्धतीने उकडून घेऊ शकता. लगेच एक अर्धा तासात हे उकडून तयार होतात. बघा अशा पद्धतीने मी या कुकरच्या डब्याला तेल लावून घेतलेले आणि त्यामध्ये त्या एका वडीची मी दोन वड्या केलेल्या आहेत आणि तशा ठेवलेल्या आहेत परत कुकरमध्ये. आता कुकरच्या इथं तीन शिट्ट्या घेणार आहे आणि हेही अर्धा तास आता आपण स्टीमर ठेवून घ्यायचं आहे. जस्ट आत्ताच ठेवलेलं आहे. बघा याचा कलर थोडासा बदली झालेला आहे. आता बघूया आपण, अर्धा तास झालेला आहे आणि कुकरही गार झालेला आहे तीन शिट्ट्या घेऊन. आता आपण काढून बघूया, कारण की काय हे वड्या एकदम गरम गरम अजिबात कापायला घ्यायच्या नाहीत. सुरुवातीला कुकरमधून किंवा आपण स्टीमरमधनं काढल्यानंतर त्यांना थंड व्हायला अर्धा ते पाऊण तास द्यायचा. त्यामुळे आपण वडी तळताना अजिबात विस्कटली जात नाही आणि कट करतानाही अजिबात विस्कटली जाणार नाही. बघा अजूनही वडी गरम आहे. आता मी ही अर्धा पाऊण तासासाठी असंच ठेवणार आहे ओपन, त्यामुळे आपण नंतर अर्ध्या तासानंतर बघूया. आता बघा आपली वडी थंड झालेली आहे. आता आपण ती कट करायला घेऊया.
इकडे मी आता एका कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे आणि आता आपण हे कट करायला घेऊया. मग अशा पद्धतीनं तुम्हाला हव्यात त्या आकारामध्ये तुम्ही कट करू शकता किंवा जेव्हा रोल ठेवता त्यावेळेस पूर्ण प्लेटला जरी लावून तुम्ही ते पीठ ठेवलं आणि तर त्याचे चौकोनीही आपण स्क्वेअरमध्ये किंवा चौकोनीमध्ये हे करू शकतो. मी आता अशा पद्धतीनं केलेले आहेत. बघा आता आपण दुसरीही जे वडी आहे आपली तीही अशा पद्धतीने कापून घेऊ. आणि या वडीचं जे सुरुवातीचं टोक असतं किंवा मध्ये तुटलेल्या वड्या असतात किंवा शेवटचं जे हे असतं तर त्याचं आहे ना तुम्ही त्याची एक्स्ट्रा दुसरी भाजी कांदा घालून करू शकतो. त्याची पण रेसिपी लवकरच मी शॉर्टमध्ये टाकून देईन, त्यासाठी तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता बघा आपण तिसरी ही वडी कट करून घेणार आहे. हे जे सुरुवातीची टोकं असतात किंवा एक्स्ट्राचं नाही का तुकडे पडतात त्याची एकदम अप्रतिम अशी भाजी होते आणि खूप छान लागते. ज्यांना तळलेली वडी आवडत नाही तर त्यांना नक्कीच ती भाजी आवडेल, तर तीही भाजी नक्की बघा तुम्ही. अशा पद्धतीने आपण जेवढे पाहिजे तसे कट करून घेऊ शकता. आता मी अशा पद्धतीने कट करून घेतलेले आहेत आणि आता आपण तेल गरम करत ठेवलेलं आहे एक बाजूला. चला तर मग आता आपण तळायला घेऊया. बघा कसले सुरेख दिसत आहेत का नाही कोथिंबीर वडी. आत्ताच त्याचा वास सुटलेला आहे, तर तळल्यानंतर आणखीनच वास सुटेल. आता आपलं तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये थोडासा तुकडा घालून बघितले तेल ग परफेक्ट गरम झालेलं आहे आणि आता मी मीडियम गॅसवरती ठेवलेलं आहे. मीडियमपेक्षा थोडं जास्त वरती तळलं तरी चालेल, पण एकदम जास्त फास्टवरती ठेवायचं नाही, कारण ते एकदम भाजले जातील, आतून कच्च्या राहतील. आणि तुम्हाला वडी जर एकदम कुरकुरीत हवी असेल तर मग थोडीशी पातळ कट करायची आणि जरा जास्त वेळ भाजायची, आणि थोडीशी सॉफ्ट हवी असेल तर थोडं लवकर काढून घ्यायची, त्यामुळे ती सॉफ्ट राहील. तर जशी हवे तशा तुम्ही कोथिंबीर वड्या तळून घेऊ शकता. बघा आता मी वड्या तळून घेतलेल्या आहेत. आता आपली वड्या तळून झालेल्या आहेत आणि एकदम अशा खुसखुशीत झालेल्या आहेत. चला तर आता आपण सर्व करायला घेऊया. बघा कसल्या अप्रतिम अशी आपली कोथिंबीर वडी तयार झालेली आहे. मग तुम्ही कधी बनवून बघताय? तुम्हाला ही रेसिपी आवडली असल्यास तर नक्की ट्राय करून बघा. आता आषाढ तसाही चालूच आहे, तर मग नक्की बनवा. बघा आता जी राहिलेलं कोथिंबीर होती म्हणजे वडी होती तर त्याची मी अशा प्रकारे भाजी केलेली आहे, तर याची रेसिपी पण तुम्ही नक्की बघा. आता आपली कोथिंबीर वडी तयार झालेली, एकदम तळून मस्त घमघमाट सुटलेला आहे. चला तर मग आता ट्राय करायची वेळ आहे. आणखीन ही तुम्ही टोमॅटो सॉस बरोबर कुणाला चहासोबत आवडत असेल तर त्याच्यासोबत खाऊ शकता, तुम्ही जेवणामध्ये याचा वापर करू शकता. चला तर मग रेसिपी आवडली असल्यास नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकन प्रेस करा, त्यामुळे तुम्हाला अशाच नवनवीन रेसिपी पाहायला मिळेल.